नमस्कार मंडळी, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज पाडवा आणि आज पाडव्यानिमित्त आमच्या गावात गावदेव रामेश्वर भाऊबीजेसाठी आपल्या बहिणींकडे जाता आणि त्यावेळी तो गावातून जाता आणि ह्यो आमच्यासाठी एक खूप मोलाचो दिवस हा. या दिवशी आम्ही काही असलो तरी मालवणात येतो, घराकडे येतो, कारण आमच्या दारातून श्रीदेव रामेश्वर आमका दर्शन देऊन जाता, आमका भेटा घेता. तर आता तो देव येऊक झालो, देवाबरोबर शेकडो लोक असतात आणि भाविक असतात भरपूर आणि तुमका पण दर्शन त्यामुळे मिळत. बघूया, रामेश्वर आणि नारायणाचं दर्शन घेऊया. अशी गर्दी खूप चालू झाली, जवळपास पालखी येईल. असा आम्ही तोरण बांधतो पालखीसाठी. आमची सगळी फॅमिली रवलेली आहे, सगळे नवस फेडूक आणि दर्शन घेऊ. त्रिशा, तू इकडे. गर्दी इलेली आहे. मी स्वतः बाबी कलिंगण.
अजून पालखी लांब.
पालखी तुझ्याकडे बसा किलो.
हा, ते बसा बसा, खुर्ची घ्या आणि बसा. आमच्याकडे दामोदर तोडणकर लिहिलेले आहेत आणि मानकरी आप्पा गावकर, हे मानकरी गावकर ना शेवटी. बरा वाटला म्हणजे आमच्याकडे येऊन बसला, आमका बरा वाटला. सगळी मंडळी थांबलेली आहे.
मी तुमचं तात्या बोलत.
तुम्ही बोलताच मग मागा काय बोला काय. परत एकदा.
Tatyancha Malvan.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली. शुभ दीपावली. अशी पुढे मागे गर्दी असतात बाबा.
होय. अरे आवा. मानकरी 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 बघून ठेवा. शिवाजी पावली.
माझ्या हातात पालखी आहे. दिल्यान तरी मी हात फोडतोय.
हो हो. दर्शन घ्यावा श्रीदेव रामेश्वराचा, नारायणाचा.
व्हिडिओ कर ना.
जी. होय, नाही तर. होय होय.
त्याला घे पुढे.
हे हे ठेवा त्याच्यात.
एक मिनिट, एक मिनिट, एक माका वाईट जरा जाऊ दे. मी धावतोय ना खालतून रे, आता पॉट झाला मोठा. जान्हवी जा पुढे, जा पुढे जा जान्हवी. जान्हवी जरा माझो घे, माझो घे, माझो घे, चालू ठेव. होय. बऱ्यापैकी दर्शन झालेला श्रीदेव रामेश्वर आणि श्रीदेव नारायणाचा, आणि बऱ्यापैकी गर्दी आहे. आता आम्ही जातलो आमच्या देवीच्या दर्शनाक. काय रे?
रामेश्वर पालखी.
रामेश्वर पालखी.
2025.
हा, विनीतजी चव्हाण, कसे काय, बरे ना? अरे चव्हाण कंपनी.
Tatyancha Malvan.
हो, मालवणी मुलगी. हो, नमस्कार साहेब. हो, ठेवूया ना, काय पुढे भरपूर हा. हो बाबू.
नाही, Tatyancha Malvan.
मालवणी गाणं तुला बागड्या. हे बँड पथक झाला अबो. हे भावी नगर सेवक.
काय मेला फालतूगिरी यायला करतोस तू? न्या का?
ढोल पथक झाला.
बरं दोघे.
चला. जरा एक मिनिट हा.
तर आता मंदिरातून इलय मी आमच्या आई केळबाईच्या, कारण माका परत जावचा भाडा, त्यामुळे मी आज भूतनाथ मंदिर परत जाऊ नाही. तर पालखी आम्ही कायम जातो भूतनाथ मंदिर परत, मग तिथून खाली उतरान समुद्रामार्गे मोरेश्वर दोंड्याकडून ती मालवण धक्क्यावरून काळबादेवीपर्यंत जाता आणि तिथून मग परत मार्केटमध्ये येता मालवणच्या आणि मग परत रात्री 11-12 वाजेपर्यंत मंदिरात जाता. असो ह्यो प्रवास हा देवीचो. तर आता आपण परत रात्री भेटूया.
इतकी खोल होती की ओहोटीतही पाण्याच्या वर दिसत नसे. स्वराज्याच्या गलबतांना आणि मचव्यांना ती सहज पार करता येत असे, पण इंग्रजांच्या खोल तळाच्या जहाजांना तीच भिंत संकट बनून पाणी.
मस्त असो विजयदुर्ग किल्लो. चला, पालखीनिमित्त मालवणचं चॉकलेट बॉय बंटी कांबळे भेटलेलो आता.
शुभ दीपावली. अरे अरे नमस्कार, हाय, मी सर्वेश पेडणेकर.
हाय, मी सर्व हर्षद चव्हाण.
बड्डे आहे, बड्डे भाऊचा बड्डे आहे.
अरे बर्थडे आहे वा वा, happy birthday.
Thank you so much, thank you so much.
घरी जाऊया मग.
तुम्ही बोलशाल तिथे. Tatyancha Malvan मध्ये आपण आता दिसणार आहोत.
स्टोम.
सो
मिस्टर स्टोम, सगळे इन्फ्लुएन्सर एकत्र भेटलेले, बरं वाटलं.
मजा येते, मजा येते. गाडी घेऊया आपण.
गाडी घेऊन फिराक घेऊन जाऊया.
मॅक नाही रे, नाही.
मॅक गेलो.
गोव्यात.
तारकर लेक.
हा, गॉट it, got Tamhankar. हा, सांगूच ना, सॉरी.
मिस्टर रोहित.
कडू कडू.
रोहित कडू.
मॅनेजमेंट, सगळं सोशल मीडिया जिल्ह्यात मॅनेजमेंट सांभाळणारे रोहित कडू इकडे आहे.
आणि काय?
बोलताना गोड बोलतात. मी घेऊ काय एकदा? नाव आहे कडू, पण बोलतो गोड.
थोडीशी पावसाची चाहूला. बरे ना? शुभ दीपावली, शुभ दीपावली. बरे ना? चला.
हो सर.
हो, शुभ दीपावली.
शुभ दीपावली, शुभ दीपावली. बरे ना? शुभ दीपावली. कधी आलीस?
शुभ दीपावली.
बरी आहेस ना? आणि ती आमची मोठी कुठे आहे?
मधू आता सासरी, आता बाळ आहे.
हा. होय काय? म्हणजे आजोबा झालास?
हो.
वा वा. होय काय?
हे तू पोस्ट करणार आहे नंतर मी पाहते.
होय, शुभ दीपावली. चैतन्याची पुरी फॅमिली. शुभ दीपावली, शुभ दीपावली, शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली. ही का लेकरा. हे रे तुला इकडे ये बाबू. दमला. शुभ दीपावली बोल काकांना.
तुका बार्बी डॉल घेतो रे बापरे.
तुझा.
तू तेच बार्बी डॉल.
<laughs> अरे, कधी आला वेर? एवढा काय बोलतोय? कधी आलास?
सकाळी.
आज? अरे वा.
सकाळी, उद्या दिंडी.
ताई ना आल्या?
हा, नाही, तिकडे.
तिकडे. चला, वन अगेन शुभ दीपावली. प्रथमेश, शुभ दीपावली. दीपावली, शुभ दीपावली.
मंडळाकडून शुभेच्छा.
गोट्या आणि पांढऱ्या, शुभ दीपावली. येतो ना ब्लॉगमध्ये? हे, शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
पाऊस येता, आम्ही जाऊया ना. तर मंडळी, पाऊस येता. आम्ही आता चाललो जेवक. आम्ही इलो तर आपण गलबत मध्ये जेवक. जरा. जवळजवळ 1 वाजत दिलो, 1 वाजन गेलो नाही गो? 1 वाजलो बरोबर आणि पालखी देऊळवाड्याक आलो. आणि अजून तेवढीच गर्दी पालखी, जेवढी सकाळी होती तेवढीच गर्दी संध्याकाळी, रात्री 1 वाजता भरपूर गर्दी.
मंडळी, ह्यो व्हिडिओ जर आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनल कोण नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि शुभ दीपावली.